नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व स्पर्धा परीक्षेसाठी TCS पॅटर्ननुसार महत्त्वाचे असणारे 20 प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये मुख्यतः आपण TCS पॅटर्ननुसार झालेल्या ज्या वनरक्षक तलाठी भरतीच्या प्रश्नपत्रिका आहेत त्यातील आपण महत्त्वाचे 20 प्रश्न या ठिकाणी पाहत आहोत. सर्वच्या सर्व हे TCS पॅटर्ननुसार विचारण्यात आलेले प्रश्न आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Marathi Naukri या आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, सोबतच आपल्या व्हॉट्सअप चॅनलला देखील जॉईन करा. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली याच पद्धतीचे व्हिडिओज हे पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, पूर्णपणे हा जो व्हिडिओ प्रश्नसंच असणार आहे तर हा TCS पॅटर्ननुसार असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, 1889 मध्ये पंडिता रमाबाई यांनी कोणत्या मिशनची स्थापना केली होती? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न तयार होतात. पहिला प्रश्न काय आहे की पंडिता रमाबाई यांनी कोणत्या मिशनची स्थापना केली, तर ती केलेली आहे ऑप्शन क्रमांक 2, तर मुक्ती मिशनची स्थापना पंडिता रमाबाई यांनी केली. कधी केली आहे तर 1889 या वर्षी. या ठिकाणी अजून काही आपल्या महत्त्वाच्या नोट्स देखील आहेत, तर नोट्समध्ये पहा, पंडिता रमाबाई यांनी 1881 मध्ये आर्य महिला समाज किंवा आर्य महिला सभेची स्थापना केली, जी पहिली स्त्रीवादी संघटना म्हणून उदयाला आली. त्यानंतर सन 1887 मध्ये रमाबाई असोसिएशनची स्थापना करण्यात आली, ज्याने समाजातील दीनदुबळ्यांसाठी महत्त्वाचं कार्य देखील केलं. आणि पंडिता रमाबाई यांनी 1889 मध्ये मुक्ती मिशनची स्थापना देखील केली. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, खालीलपैकी कोण संविधान सभेच्या सदस्य झालेल्या एकमेव मुस्लिम महिला होत्या? या ठिकाणी आपल्याला काय विचारलंय की संविधान सभेतील ज्या काही महत्त्वाच्या महिला आहेत तर त्यापैकी अशा कोणत्या महिला आहेत की ज्या एकमेव मुस्लिम होत्या आणि त्या संविधान सभेच्या सदस्य देखील झाल्या होत्या? या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 3, बेगम एजाज रसूल ह्या ज्या आहेत ह्या संविधान सभेच्या एकमेव असणाऱ्या मुस्लिम महिला सदस्य होत्या. यामध्ये सर्व जर महिला म्हणायचं झालं तर कोणत्या कोणत्या होत्या? अम्मू स्वामीनाथन, बेगम रसूल, अनिम्स कारे, हंसाबेन मेहता, सुचेता कृपलानी, विजयलक्ष्मी पंडित, कुमारी अमृता कौर, दक्षयानी वेलासुदायन, कमला चट्टोपाध्याय, दुर्गा देशमुख, रेणुका रे, पौर्णिमा बॅनर्जी आणि लीला रॉय ह्या ज्या आहेत ह्या संविधान सभेतील महत्त्वाच्या असणाऱ्या महिला होत्या आणि त्यापैकी बेगम रसूल ह्या ज्या आहेत ह्या एकमेव मुस्लिम महिला होत्या. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, खालील वाक्यातील कर्म ओळखायचे आहे. पहा, कर्म आपल्याला ओळखायचं आहे. वाक्य काय आहे? अभयने काठी उचलली. या वाक्यामधील आपल्याला कर्म कोणतं आहे ते ओळखायचं आहे. या ठिकाणी सर्वात सोपा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2, तर काठी हे जे आहे हे कर्म असणार आहे. यामध्ये अभयने काय आहे तर तो कर्ता आहे, काठी काय आहे तर कर्म आहे आणि उचलली काय आहे तर या ठिकाणी ते क्रियापद आहे. वाक्यातील क्रियापदाने दर्शवलेली क्रिया ज्या घटकावर घडत असते ते असतं पहा कर्म. उचललेली काय आहे तर मिळणारं उत्तर काय आपल्याला? काठी उचललेली आहे, म्हणजेच काठी हे या वाक्यातील कर्म असणार आहे. आणि वाक्यातील कर्माची उपस्थिती यावरून वाक्याचे दोन प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे सकर्मक आणि दुसरा आहे अकर्मक. आणि हे जे आपल्याला प्रश्न विचारलेला आहे या प्रश्नातील कर्म आहे कोणतं, तर यामध्ये कर्म आहे. कर्म काय आहे? काठी, म्हणजेच हे जे वाक्य आहे हे सकर्मक वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 4 आहे, खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने पेशी म्हणजे त्याला आपण सेल्स म्हणतो तर ही संज्ञा निर्माण केलेली आहे. पहा, पेशी त्याला इंग्रजीमध्ये काय म्हटलं जातं? सेल्स. तर ही जी संज्ञा आहे ही कोणी निर्माण केलेली आहे? एक प्रकारे म्हणू शकतो आपण की कोणी शोध लावलेला आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, तर रॉबर्ट हुक हा जो शास्त्रज्ञ आहे तर या शास्त्रज्ञाने 1665 साली पेशीचा शोध लावला, म्हणजे कशाचा? सेल्सचा शोध लावला. आणि हे सजीवांचे पेशी जे आहे हे सजीवांचे एक मूलभूत आणि संरचनात्मक एकक आहे. सेल स्वतंत्रपणे म्हणजे पेशी स्वतंत्रपणे स्वतःची प्रतिकृती बनवू शकतो, म्हणून त्यांना जीवनाचे बिल्डिंग ब्लॉक्स म्हणून ओळखलं जातं. पेशीचा संशोधक कोण आहे तर तो आहे पहा रॉबर्ट हुक, वर्ष आहे 1665 वर्षी. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, पात्र कुटुंबांना मोफत गॅस सिलेंडर देण्यासाठी कोणत्या राज्याने दीपम 2.0 या नावाची योजना सुरू केलेली आहे? हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पहा मित्रांनो, दीपम 2.0 ही जी योजना आहे ही मोफत गॅस सिलेंडर देण्यासाठी राबवली गेलेली योजना आहे. तर ही कोणत्या राज्याने राबवली होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3, तर आंध्र प्रदेश हे जे राज्य आहे या राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत चंद्राबाबू नायडू, तर यांनी पात्र कुटुंबांना मोफत गॅस सिलेंडर देण्यासाठी 1 नोव्हेंबर 2024 रोजी दीपम 2.0 योजनेचा शुभारंभ केला होता. स्वच्छ स्वयंपाक, ऊर्जा प्रदान करणे आणि राहणीमान सुधारणे या उद्देशाने हा उपक्रम महिलांना मोफत गॅस सिलेंडर प्रदान करतो. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. याच्यावरती जर आपल्याला करंट अफेअरचा प्रश्न तयार करायचा झाला तर प्रश्न कसा होऊ शकतो लक्षात ठेवा. दीपम 2.0 हे कधी सुरू झालं तर हे झालं होतं 1 नोव्हेंबर 2024 या वर्षी. प्रश्न क्रमांक 3 आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, भुलाई हा कविता संग्रहाच्या कवयित्री खालीलपैकी कोण आहेत? पहा, या ठिकाणी आपल्याला कविता संग्रह दिलेला आहे, ज्याचं नाव आहे भुलाई, तर याचं कवयित्री कोण आहेत? आणि मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला 2 वेळा विचारण्यात आला होता. एक वेळा TCS मध्ये हा प्रश्न आपल्याला म्हाडा भरतीसाठी विचारला होता आणि दुसऱ्या वेळेस हा प्रश्न आपल्याला तलाठी भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. तर भुलाई हा जो कविता संग्रह आहे तर हा कोणाचा आहे? तर हा आहे प्रतिमा इंग्रोळे यांचा. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. या प्रश्नामध्ये आपण काही महत्त्वाच्या कवयित्री आणि त्यांचे साहित्य घेतलेले आहेत. प्रतिमा इंग्रोळे यांचं काय काय आहे? भुलाई, सुगरणचा खोपा, गढी आणि वडाचे झाड. हिरा बनसोडे यांचा निकाय सुगावा, युगवाणी, फिर्याद. यानंतर कल्पना दुधाळ या ज्या आहेत तर यांचं लेखन काय आहे किंवा साहित्य काय आहे? धग असतेस आसपास. आणि निर्जा ज्या आहेत यांचं वेना, ओल हरवलेली माती हे जे आहेत त्यांचे कविता संग्रह किंवा साहित्य आहेत. आणि या ठिकाणी आपलं उत्तर काय होईल? प्रतिमा इंग्रोळे, ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 7 आहे, महिला कसोटी क्रिकेटचा इतिहासातील सर्वात जलद द्विशतक करणारी खेळाडू कोण ठरली आहे? द्विशतक म्हणजे काय? तर 200 रन्स करणारी. कशामधील? महिला कसोटी क्रिकेटच्या इतिहासामधील सर्वात फास्ट 200 रन करणारी खेळाडू कोणती आहे? आणि ती जी आहे ती ठरली आहे पर्याय क्रमांक 4, तर शफाली वर्मा. या ठिकाणी मित्रांनो प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे करंट अफेअर्स 2024चा. भारतीय महिला संघाची सलामीवीर शफाली वर्मा यांनी 28 जून 2024 रोजी महिला कसोटी क्रिकेटच्या इतिहासातील सर्वात फास्ट 200 म्हणजे द्विशतक करणारी खेळाडू ठरली आहे. चेन्नई येथे दक्षिण आफ्रिकेच्या विरोधात एकमेव कसोटीमध्ये शफालीने हा पराक्रम जो आहे तो नोंदवला होता आणि शफालीने 194 बॉल्समध्ये किंवा 194 चेंडूमध्ये दुहेरी शतक झळकावलं होतं. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8वा आहे, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीस महाराष्ट्रात अनाथांची आई किंवा अनाथांची माय म्हणून ओळखले जाते? मित्रांनो, हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. पोलीस भरतीमध्ये या प्रश्नाचा उल्लेख जवळपास आपल्याला 8 ते 10 वेळा करण्यात आलेला आहे आणि TCS मध्ये आपल्याला 4 ते 5 वेळा हा प्रश्न जशास तसा विचारलेला आहे. अशी कोणती व्यक्ती आहे राज्यामधील ज्यांना अनाथांची आई म्हणून ओळखलं जातं? तर या ठिकाणी उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, तर सिंधुताई सपकाळ यांना ओळखलं जातं पहा अनाथांची आई किंवा अनाथांची माय म्हणून. यामध्ये सिंधुताई सपकाळ अनाथांची आई, किरण देसाई ज्या आहेत तर ह्या एक लेखिका आहेत आणि सावित्रीबाई फुले ज्या आहेत तर ह्या पहिल्या आद्य स्त्री शिक्षिका व समाजसुधारक तसेच शिक्षक तज्ज्ञ आणि कवयित्री होत्या. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, महाराष्ट्र वाल्मिकी म्हणून खालीलपैकी कोणाची ओळख आहे? या ठिकाणी एक टोपण नाव आहे महाराष्ट्र वाल्मिकी. तर महाराष्ट्र वाल्मिकी हे जे आहे हे गदी माडगुळकर यांना म्हणून ओळखलं जातं. पहा, गदी माडगुळकर यांना काय म्हटलं जातं? महाराष्ट्र वाल्मिकी. यानंतर वि वा शिरवाडकर आहेत तर त्यांना कुसुमाग्रज म्हणून ओळखतात. राम गणेश गडकरी यांना बाळकराम या नावाने ओळखतात.
आणि मित्रांनो, जेवढे काही महत्त्वाचे कवी म्हटलं जातं किंवा जेवढे काही महत्त्वाचे लेखक आहेत त्यांची लेखक आणि टोपण नावे यांच्यावरती आपल्याला 100% 1 ते 2 प्रश्न हे हमेशा विचारण्यात आलेले आहेत. त्यासाठी आपण एक पूर्णपणे व्हिडिओ घेतलेला आहे, त्यामध्ये जवळपास 32 लेखक आणि त्यांची टोपण नावं आपण जशाच तशी घेतलेली आहेत. त्या व्हिडिओची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण तो देखील व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. या ठिकाणी उत्तर असणार आहे आपलं ऑप्शन क्रमांक 1. यानंतरचा प्रश्न आहे, 86व्या घटना दुरुस्तीद्वारे 11वे मूलभूत कर्तव्य जोडले गेले तेव्हा भारताचे पंतप्रधान खालीलपैकी कोण होते? तर या ठिकाणी आपल्याला 2-3 प्रश्न हे तयार होतात. पहिला प्रश्न काय आहे की कितव्या घटना दुरुस्तीद्वारे मूलभूत कर्तव्य जोडण्यात आले, तर ती घटना दुरुस्ती होती 86वी घटना दुरुस्ती. यानंतर दुसरा प्रश्न काय आहे की ज्यावेळी ती 86वी घटना दुरुस्ती झाली तर त्यावेळी भारताचे पंतप्रधान कोण होते? तर ऑप्शन क्रमांक 3 तर अटल बिहारी वाजपेयी हे भारताचे पंतप्रधान होते. आणि तिसरा प्रश्न काय या ठिकाणी तयार होतो की त्यापूर्वी म्हणजे सुरुवातीला राज्यघटनेमध्ये किती मूलभूत कर्तव्य होते? तर लक्षात ठेवायचे मित्रांनो, राज्यघटनेच्या सुरुवातीला मूलभूत कर्तव्य नव्हती आणि सध्या मूलभूत कर्तव्य जे आहेत ते सध्या 11 आहेत. स्वर्णसिंह समितीच्या शिफारशीवरून 42वी घटना दुरुस्ती 1976ला 10 मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला होता आणि 86वी घटना दुरुस्ती जी झाली 2002 साली तर यामध्ये 11वे कर्तव्य समाविष्ट करण्यात आलं होतं. आणि 11वे कर्तव्य काय आहे तर जन्मदाता किंवा पालक आपल्या पाल्यास 6 वर्षापासून ते 14 वर्षापर्यंतची शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. म्हणजेच या ठिकाणी उत्तर काय होईल आपलं ऑप्शन क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 11 आहे, खालील शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. शब्द आहे पहा मुरब्बी, तर मुरब्बी या शब्दाचा नेमका अर्थ काय होणार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4. तर मुरब्बी म्हणजे काय तर मुरलेला, एखाद्या गोष्टीमध्ये परिपूर्ण झालेला, त्या गोष्टीमध्ये पूर्णपणे विकसित झालेला, त्याला म्हटलं जातं मुरब्बी म्हणजे मुरलेला. या ठिकाणी आपण काही महत्त्वाचे शब्द आणि त्यांचे अर्थ पाहूया. तर मुरब्बी म्हणजे मुरलेला. तटस्थ, तटस्थ म्हणजे काय तर उदासीन, कोणताही ज्याचा कल नाही असा, म्हणजे तो डाव्या साईडला नाही उजव्या साईडला नाही, जो तटस्थ राहतो तर त्याला म्हटलं जातं पहा तटस्थ, म्हणजे कोणत्या साईडला तो नसतो. प्रशासक म्हणजे काय तर प्रशासन करणारा, आणि व्यवस्थापक म्हणजे काय तर व्यवस्था करणारा किंवा व्यवस्था पाहणारा. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, सप्टेंबर 2022 मध्ये तेलंगणाने सुरू केलेल्या पेन्शन योजनेचे नाव खालीलपैकी काय आहे? कधी केलेली आहे तर सप्टेंबर 2022 मध्ये एक तेलंगणाने सुरू केली होती पहा पेन्शन योजना, तर या योजनेचं नाव आहे ऑप्शन क्रमांक 3 तर आसरा ही जी आहे ही त्या ठिकाणची एक योजना आहे, पेन्शन योजना.
या ठिकाणी कधी केली होती ती? सप्टेंबर 2022 मध्ये केली होती तेलंगणा या सरकारने. आसरा पेन्शन योजना ही समाजातील सर्वात असुरक्षित घटकांना, विशेषतः वृद्ध आणि अशक्त, HIV AIDS बाधित, अपंग आणि ताडी टपरी वाढत्या वयाबरोबर त्यांच्या उपजीविकेचे साधन गमावलेले जे लोक आहेत तर त्यांचं संरक्षण करण्यासाठी ही जी पेन्शन योजना आहे ही लागू करण्यात आली होती. तर या पेन्शन योजनेअंतर्गत एड्सग्रस्त जे लोक होते त्यांना 500 ते 1500 रुपयापर्यंत मानधन दिलं जात होतं आणि जे काही बाकीचे लोक होते त्यांना 200 ते 1000 पर्यंतचं मानधन दिलं जात होतं. योजनेचं नाव ठेवायचंय आसरा. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 3 आहे, खालील वाक्यातील क्रियापद आपल्याला ओळखायचं आहे. या ठिकाणी वाक्य काय आहे? शेतीची कामे यंदा लांबली. तर या वाक्यामधील क्रियापद कोणता आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवायचे, वाक्याचा शेवट करणारा जो शब्द असतो जवळपास आपण त्याला क्रियापद म्हणतो. म्हणजे या वाक्यामध्ये लक्षात ठेवा, क्रियापदाची व्याख्या आधी सर्वात महत्त्वाची आहे. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असं म्हणतात आणि शक्यतो हा जो शब्द आहे हा वाक्याचा शेवट करतो. म्हणजे या ठिकाणी लांबली हे जे आहे हे आपलं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये महत्त्वाचे नोट्स पहा. तर वाक्यात दर्शवलेली क्रिया जी आहे ही क्रियापदाची आहे आणि दिलेल्या वाक्यात लांबली हा शब्द वाक्यातील क्रिया दाखवतो, तसेच तो वाक्याचा शेवट देखील करतो, म्हणून ते क्रियापद असणार आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, एखाद्या आयकॉनला एका ठिकाणावरून डेस्कटॉपवरील दुसऱ्या स्थानी नेण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? या ठिकाणी मित्रांनो थोडीशी प्रिंट मिस्टेक झालेली आहे, तर व्याख्या परत एक वेळा समजावून घ्या. तर एखाद्या आयकॉनला किंवा आयकॉनला एका ठिकाणावरून डेस्कटॉपवरील दुसऱ्या ठिकाणी हलवण्यात येणारी जी क्रिया आहे तर तिला काय म्हटलं जातं? ऑप्शन क्रमांक 1 ड्रॅग करणे हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. यामध्ये ड्रॅग करणे म्हणजे नेमकं काय आहे पहा. एखाद्या आयकॉनला एका ठिकाणावरून डेस्कटॉपवरील दुसऱ्या स्थानी नेण्याच्या प्रक्रियेला ड्रॅग करणं असं म्हणतात. यानंतर आहे पहा हायलाइट करणं. तर हायलाइट करण्यासाठी म्हणजे काय असतं, तर एखाद्या महत्त्वाच्या गोष्टीकडे लक्ष वेधण्यासाठी किंवा त्यावर जोर देण्यासाठी हायलाइट करणं हे गरजेचं असतं. आणि या नंतर आहे पहा डबल क्लिक करणं. डबल क्लिक करणं म्हणजे काय, तर फाईल, एखादा प्रोग्राम किंवा फंक्शन निवडण्यासाठी संगणकाचं माऊस बटन हे 2 वेळा दाबणं, म्हणजे ते 2 वेळा क्लिक करणं, त्याला डबल क्लिक म्हणतात. आणि या प्रश्नाचं उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 15 आहे, 1885 मध्ये मुंबईतील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनात डॅश प्रतिनिधी उपस्थित होते. म्हणजे जे पहिलं अधिवेशन झालं पहा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचं, कधी झालं तर 1885 या वर्षी झालं. कोणत्या ठिकाणी झालं तर मुंबई या ठिकाणी झालं होतं. आणि त्यावेळी या पहिल्या अधिवेशनामध्ये किती प्रतिनिधी हजर होते, तर या ठिकाणी उत्तर होईल आपलं ऑप्शन क्रमांक 2, तर एकूण 72 प्रतिनिधी त्या वेळात किंवा त्या काळामध्ये उपस्थित होते. या ठिकाणी आपण थोडीशी माहिती पाहूया भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशनाबद्दल. तर स्थापना आहे 1885 साली मुंबई या ठिकाणी करण्यात आली होती. याचा पुढाकार कोणी घेतला होता तर ॲलन ह्यूम यांनी घेतला होता.
पहिले अध्यक्ष कोण होते? वेमेशचंद्र बॅनर्जी आणि दुसरे अध्यक्ष होते दादाभाई नौरोजी. त्यापैकी पहिलं जे अधिवेशन भरलं तर ते भरलं होतं पहा मुंबई या ठिकाणी आणि दुसरं म्हणजे दादाभाई नौरोजी ज्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते तर ते भरलं होतं पहा कोलकाता, पश्चिम बंगाल या ठिकाणी. जी पहिली सभा जी होती ही पुण्यात होणार होती, परंतु पुण्यामध्ये कॉलरा हा जो रोग होता याची साथ होती, तर त्यामुळे मुंबई या ठिकाणी तो कार्यक्रम घेण्यात आला होता. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालील शब्दाला कोणता शब्द समानार्थी नाही? म्हणजे हे जे ऑप्शन आहेत तर यापैकी एक असा शब्द आहे की जो याचना या शब्दाला समानार्थाचा शब्द नाही. तर याचना या समानार्थाचे 3 शब्द होतात, त्यामध्ये आहे पहिला मनधरणी, दुसरा आहे आर्जव आणि तिसरा आहे आळवणी. तर यामध्ये विचारले काय की कोणता शब्द समानार्थी नाही, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4 तर वियोग हा जो शब्द आहे हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. तर यामध्ये वियोग या शब्दाला समानार्थी शब्द पहा वंचित, ताटातूट आणि विरह. आणि सोबतच याचना या शब्दाचे समानार्थी पहा मनधरणी, आर्जव आणि आळवणी. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना 22 डिसेंबर 2024 रोजी आपला सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान केला होता? लक्षात ठेवायचे, भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे? तर भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. तर नरेंद्र मोदी यांना 22 डिसेंबर 2024 रोजी कोणत्या देशाने त्यांचा सर्वोच्च नागरी पुरस्कार दिला होता? तर या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4 तर कुवेत हा जो देश आहे, लक्षात ठेवा कुवेत, कुवेत हा जो देश आहे तर या देशाने the Order of Mubarak Al Kabeer या सर्वोच्च नागरी पुरस्काराने 22 डिसेंबर 2024 रोजी नरेंद्र मोदी यांना सन्मानित करण्यात आला आहे. तर त्यांना मिळालेला हा 20वा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे. हा पुरस्कार यापूर्वी बिल क्लिंटन, प्रिन्स चार्ल्स आणि जॉर्ज बुश यांच्यासारख्या परदेशी नेत्यांना देण्यात आला होता. या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे आपलं ऑप्शन क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 18 आहे, खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य भारतीय राज्यघटनेशी संबंधित नाही? पहा, भारतीय राज्यघटनेशी संबंधित नसणारे वैशिष्ट्य कोणते आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 3 तर सार्वत्रिक प्रौढ मताधिकार हे जे आहे हे राज्यघटनेशी संबंधित असणारं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. आणि या ठिकाणी आपण स्पष्टीकरणामध्ये राज्यघटनेची काही विविध वैशिष्ट्ये पाहणार आहोत. त्यामध्ये सर्वात विस्तृत लिखित राज्यघटना आहे, विविध स्रोताकडून उसनवारी आहे, प्रौढ मताधिकार आहे, संसदीय पद्धतीची शासन व्यवस्था आहे, एकेरी नागरिकत्व आहे, लवचिक राज्यघटना आहे, प्रबळ केंद्र शासन आहे, उत्तरदायी सरकार आहे आणि संसदेचे सार्वभौमत्व आणि न्यायव्यवस्थेचे श्रेष्ठत्व यांचा समन्वय देखील आहे. म्हणजे या ठिकाणी उत्तर काय होईल आपलं? पर्याय क्रमांक 3 उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 19 आहे, भारतीय पर्वतीय प्रदेशात जिथे तापमान कमी होते आणि उच्चता वाढते तेथे सामान्यतः कोणत्या प्रकारची जंगले आढळून येतात? हा प्रश्न आपल्याला भूगोल या विषयावरचा इम्पॉर्टंट प्रश्न आहे. 11वीचा भूगोल यावरती हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि या प्रश्नाचं उत्तर होणार आहे आपलं पहा माउंटेन जंगले हे आपलं योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे माउंटेन जंगल म्हणजे काय, तर भारतातील पर्वतीय प्रदेशात ज्या ठिकाणी तापमान कमी होतं आणि उच्चता वाढते त्या ठिकाणी ही वनं आढळून येतात, माउंटेन जंगले. यानंतर दुसरं आहे खारफुटीची जंगले. तर यामध्ये किनारपट्टीच्या बाजूला आणि डेल्टाच्या काठावर वाढतात. पश्चिम बंगालमधील या जंगलांना सुंदरबन या नावानं ओळखलं जातं. आणि तिसरं जे आहे ते आहे उष्णकटिबंधीय वर्षावने. वार्षिक 200 सेमीपेक्षा जास्त पाऊस विषुववृत्ताच्या आसपास ही वने आढळतात. मेघालय व अरुणाचल प्रदेशामध्ये जास्त प्रमाणात ही वने आढळून येतात. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 आहे, ब्रिटिशांच्या खालसा धोरणाअंतर्गत खालीलपैकी कोणत्या संस्थानावर ताबा मिळवला गेला नव्हता? या ठिकाणी असं कोणतं संस्थान आहे की ब्रिटिशांच्या जे खालसा धोरण होतं त्याच्या अंतर्गत ताबा मिळवण्यात आला नव्हता? तर ते आहे आपलं ऑप्शन क्रमांक 3, तर जयपूर हे ठिकाण, तर या संस्थानावरती ताबा मिळवला गेला नव्हता. यामध्ये ब्रिटिशांनी खालसा धोरणाअंतर्गत ताबा मिळवली संस्थाने जी खूप होती, त्यामध्ये लॉर्ड डलहौसीने 1848 ते 1856 या काळामध्ये भारताचं गव्हर्नर जनरल असताना खालसा धोरण स्वीकारलं होतं. आणि यामध्ये खालसा झालेली संस्थानं कोणकोणती होती? सातारा होतं 1848, जैतपूर होतं 1849, संबळपूर ओरच्छा होतं 1849, बघाट होतं 1850, झाशी होतं 1853, नागपूर होतं 1854, करौली होतं 1855 आणि अवध होतं 1856. पण जयपूर हे जे आहे हे आत्तापर्यंत खालसा धोरणाअंतर्गत या संस्थानावरती ताबा मिळवण्यात आला नव्हता. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होती महत्त्वाचे 20 प्रश्न. या 20 प्रश्नापैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. कारण मित्रांनो, आपण येणारी तलाठी भरती, वनरक्षक भरती यासाठी महत्त्वाचे इम्पॉर्टंट असणारे प्रश्न आपण दररोज घेऊन येणार आहोत. त्यासाठी आपल्याला आपल्या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे पहा Marathi Naukri या नावाने, त्याला देखील आपण व्हेरीफाईड केलेलं आहे, म्हणजे ते चॅनल आपलं ऑफिशियल चॅनल असणार आहे. त्या चॅनलवरती प्रत्येक व्हिडिओची PDF मी तुम्हाला अगदी फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.